राधानगरी धरण बांधून जिल्ह्यामध्ये हरितक्रांती निर्माण करणाऱ्या दूरदृष्टीच्या छत्रपती शाहू राजांच्या विचारांचा वारसा आजच्या पिढीनं सांभाळावा असं प्रतिपादन शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे ज्येष्ठ नेते संजय वाडेकर यांनी केलं. करवीर तालुक्यातील हणबरवाडी विद्यामंदिर शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप प्रसंगी ते बोलत होते. राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्तानं करवीर तालुक्यातील हणबरवाडी शाळेमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. विद्या विकास सहाय्यक मंडळ आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या वतीनं गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप तसंच दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान असा संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे संजय वाडेकर यांच्या उपस्थितीत शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन झालं. गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. तसंच दहावी परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. Kolhapur ला विविध क्षेत्रात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवणाऱ्या राजर्षी शाहूंचे विचार आजच्या पिढीनं जपणं गरजेचं असल्याचं वाडेकर यांनी सांगितलं. सरदार तिप्पे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी शालेय शिक्षण कमिटीचे सदस्य निवृत्त पोलीस अधिकारी सुभाष भाट, संपत पुजारी, प्रकाश मोरे, सरपंच आबासो कोराणे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी उपस्थित होते.